नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौर पंप योजनेबद्दल आपण काल एक आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड केला की जर तुम्ही वेंडर सिलेक्शन नाही केलं तर काय होईल. तर त्या व्हिडिओमध्ये आपण सांगण्याचा प्रयत्न केला होता की वेंडर सिलेक्शन नाही केलं तर तुम्हाला कदाचित थोडा वेळ वाट पाहावी लागू शकते किंवा आता काही शेतकऱ्यांचा आपल्याला कमेंटमध्ये किंवा कॉल पण आले की वेंडर सिलेक्शन त्यांनी लवकर न केल्यामुळे त्यांच्याकडे आता एकच कंपनी अवेलेबल राहिले किंवा काही काही शेतकऱ्यांना एकही कंपनी दाखवत नाही. हे आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला. आता काही शेतकरी सांगत आहेत की त्यांचा त्यांच्या ठिकाणी वेंडरच दाखवत नाही तर अर्ज बाद होईल असं त्या ठिकाणी आपण कोणत्या कोणत्या दृष्टीने सांगण्याचा प्रयत्न केला नव्हता की त्या ठिकाणी तुमचा अर्ज बाद होईल. तर या विषयावर आपण महावितरणशी पण एक कॉल केला होता, त्यांच्या जे ग्राहक सेवा केंद्र त्यांच्याशी कॉल केला होता. ते कॉलमध्ये काय बोललेले आहे त्यांनी स्पष्ट मध्ये लाईव्ह मध्ये आपण या व्हिडिओमध्ये तो कॉल रेकॉर्ड पण तुम्हाला दाखवणार आहे. कारण की खूप सारे त्या व्हिडिओमध्ये कमेंट आले की तुम्ही माहिती जी आहे ती चुकीची सांगत आहात. तर चुकीची माहिती आपल्या व्हिडिओ माध्यमातून आपण सांगण्याचा कधीही प्रयत्न करत नाही. काय या व्यतिरिक्त अजूनही सांग काही लोकांना असं वाटतं की कोणत्या तरी कंपनी मार्फत यांना आता जे शिल्लक कंपनी आहे त्या कंपनी मार्फत ही माहिती देण्याचा प्रयत्न करत, पण कोणत्याही कंपनीचा आपला काहीही संबंध नाही. जे जेन्युन असतं, जी खरी बातमी असते, जी शेतकऱ्यांकडून आपल्याला माहिती भेटत असते तीच आपण या चॅनलद्वारे सांगण्याचा, लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. आता मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं तर लवकरात लवकर आपला पंप सिलेक्ट करा, जी कंपनी आहे ती वेंडर आहे त्यांच्यावर सिलेक्ट करा. असं का बोललो होतो, कारण की नंतर नंतर वेंडर कमी होत जातात. आता चार वेंडर असले तर काही दिवसांनी दोनच वेंडर त्या ठिकाणी राहतात आणि दोन वेंडर जर असेल तर काही दिवसांनी तिथे एकच वेंडर तुम्हाला पाहायला भेटेल. असे पण खूप शेतकऱ्यांचे आलेले. काही शेतकऱ्यांचा, एक दोन शेतकऱ्यांचा मला कॉल आला की सर आमच्या इथे एक वेंडर दाखवत होता, नंतर आम्हाला त्या ठिकाणी एकही वेंडर दाखवत नाही. आता त्यांचे जे वेंडर अपडेशन आहे ते कॉलमध्ये काय म्हणलेले आहे ते पण तुम्हाला पुढे ऐकायला भेटेल. पहिल्यांदा तो कॉल ऐका, सिंपल माहिती आहे, जास्त त्यांनी पण त्याबद्दल काय बोलले नाहीत, पण कॉलमध्ये तुम्हाला त्यांच्या तोंडून ऐकायला भेटेल की त्यांनी काय बोललेले आहेत, की त्यांना तरी याविषयी परफेक्ट माहिती आहे का नाही. तर याविषयी आता आपण कॉल ऐकूया पहिल्यांदा.
नमस्कार, महावितरण जान्हवी, आपली कशा प्रकारे मदत करू शकते?
हां, हॅलो मॅडम.
हां, बोला सर.
हां मॅडम, मी मागेल त्याला सौर पंप योजनेत फॉर्म भरला होता.
ओके.
हा, तर वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन आलं आहे, पण ते आपल्याला पाहिजे ती कंपनी दोन तीनच कंपनी दाखवतात त्यामध्ये. तर किती दिवस आपल्याला त्या वेंडर सिलेक्शन करू शकतो आपण त्यामध्ये?
Sir, as soon as possible करू शकता आपण, म्हणजे की लवकरात लवकर आपल्याला कनेक्शन मिळून जाणार.
नाही नाही, पण आता आज अजून त्यामध्ये कंपनी ॲड होणार आहेत का पुढे मध्ये?
त्या रिगार्डिंग आम्ही पण नाही सांगू शकणार. क्षमा, तुम्ही मला डिटेल्स चेक करण्याकरता ॲप्लिकेशन नंबर सांगू शकाल? पण डिटेल्स चेक करा, त्यानंतर मग कॉल बॅक करा, चालेल?
हा, पण वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन जात नाही ना ते किंवा रद्द होत नाही लवकर नाही सिलेक्ट केलं तर?
क्षमा सर, मी नाही सांगू शकणार सर तारीख. आणि मी एक मेल I D provide करते, ती नोट डाऊन करू शकता का? त्या मेल I डीला मेल करावा लागेल तुम्हाला.
ओके, ठीक आहे ठीक आहे, सांगा मॅडम.
M T.
तरी हा कॉल तुम्ही ऐकलाच आहे. यामध्ये डिटेलमध्ये त्यांनी सांगितले, स्पष्ट भाषेत सांगितले की याबद्दल त्यांनाही काही माहिती नाही की वेंडर सिलेक्शन केलं तर तुम नाही केलं तर अर्ज बाद होईल का नाही होईल. आता ते पण बोलले की माहिती घेऊन सांगतो किंवा त्यांनी मेल I D दिलाय मला एक, त्या मेलावर मेल करा, तर मेल पण केलाय पण मेलचा अजूनही काही रिप्लाय त्यांचा आलेला नाही. तर आता सध्याही कोणीही सांगू शकत नाही की तुमचा अर्ज बाद होईल का नाही बाद होणार, कारण काही शेतकऱ्यांना बाबतीत असे घडलेलं आहे की त्यांनी सिलेक्ट नाही केलं त्यामुळे त्यांना आता वेंडर दाखवत नाहीत. आता ते कशामुळे झालेले काय झाले हे मी पण सांगू शकत नाही. आता काही शेतकऱ्यांचं चार वेंडर होतं, त्यांचा एक एक एकच वेंडर दाखवत आहे, दोनच वेंडर दाखवत आहेत, असे पण खूप सारे शेतकऱ्यांबाबत घडत आहे. तर ज्या जिल्ह्याला ज्या वेंडरची ज्या कंपनीची मागणी जास्त होईल तसं तसं त्यांचा कोटा संपत जातो. त्यामुळे वेंडर सिलेक्शन ज्या जिल्ह्यामध्ये ज्या कंपनीचा कोटा संपेल, आता जे शेतकरी चांगल्या कंपनीत थांबत असतात, आता कंपनीला कॉन्टॅक्ट केला तर कंपनी सांगत आहे की आमचा काही दिवसात कोटा त्यामध्ये ऍड होईल किंवा आमचे नाव लिस्टमध्ये ऍड होईल. कंपनीलाही मी कॉल करून बघितला तर कंपनीही सांगत आहे की तुम्ही थोडे दिवस थांबा, आमची कंपनी ऍड होईल. आता त्यांचे ऐकायचे का हे महावितरण जी ग्राहक सेवा आपण जे कॉल ऐकला त्यांचे ऐकायचे, हा पण एक मोठा प्रश्न आहे. तर शेतकऱ्यांना त्या व्हिडिओच्या मार्फत माझं एवढंच सांगणं होतं की आता जे कंपन्या आहेत त्या पण अशा काही एवढ्या खराब कंपन्या नाहीत, त्या पण ज्या कंपन्या या लिस्टेड होतात त्यांचे पूर्णपणे जे आहे ते व्हेरिफिकेशन केलं जातं, त्यांची क्वालिटी चेकअप केली जाते की मटेरियलची क्वालिटी जे क्रायटेरिया असतो तो सर्व क्रायटेरिया तो कंपनी बसते का नाही ही पूर्ण पाहिलं जातं, नंतरच त्यांना या योजनेमध्ये लिस्टेड होण्यासाठी सामील केलं जातं. असं काही नाही की ह्या कंपनीचं मटेरियल चांगलं असेल, काही प्रमाणात जे आहे कंपन्यांचं सर्व्हिसमध्ये प्रॉब्लेम असू शकतो, मटेरियलमध्ये थोडाफार फरक असू शकतो, पण काही कंपन्यांचं एकदमच खराब मटेरियल असेल, एकदम नीच क्वालिटी मटेरियल असेल असं नाही. जे मटेरियल असतं ते व्हेरिफिकेशन केलं जातं, क्वालिटी चेकमध्ये चेक होऊन आलेलं असतं. त्यामुळे आपण आपल्याकडे ज्या कंपन्या असतील त्यांचं मटेरियल एकदमच खराब असेल असंही काही नाही. त्यामुळे त्यांच्या थोडेसे आपण माहिती घ्यावी आणि जर आपल्याला त्यांच्याबद्दल माहिती नसेल भेटत तर तुम्ही वाट पाहू शकता. आमची आमची चॅनलच्या माध्यमातून तेवढंच सांगण्याचा प्रयत्न असतो की आपल्याला जे मंजूर झालेले आपले पैसे त्यामध्ये कुठले तर आपल्याला ती योजनेचा लाभ भेटावा, आपल्याला लवकरात लवकर तो सेटअप भेटावा, यासाठी आमचे सांगण्याचा प्रयत्न असतो की जर नाही केलं तुम्ही तर काय होऊ शकतं हे सांगण्याचा प्रयत्न केला तर जे आपल्याला माहिती भेटली होती असे आपण माहिती माहिती काढून व्हिडिओ बनवत असतो. खूप सारे लोक म्हणतात की तुम्ही जी माहिती सांगतात ती माहिती नसताना तुम्ही सांगा, तसं काही नसतं. आपण शेतकऱ्यांशी कॉन्टॅक्ट करत असतो, ज्यांना मंजूर झालेल्या अशा शेतकऱ्यांशी कॉन्टॅक्ट करत असतो, कंपनीशी कॉन्टॅक्ट करत असतो. आता खूप सारे कंपन्या जे आता शक्ती पंप असेल किंवा इकोचा पंप असेल, अशा खूप साऱ्या जे नामांकित कंपन्या आहेत त्या आता लिस्टेड म्हणजे काही दिवसातच त्यांचे जे आहे ते पंप साठा संपला जातो. तर त्यांना त्यांना आता शक्ती पंप जे आहेत त्यांच्या कंपनीशी पण मी कॉन्टॅक्ट केला होता. त्यांचं म्हणणं असं आहे की आता सध्या तरी आमचं या या जिल्ह्यामधून कोटा संपलेला आहे. तर काही जिल्ह्यांची नाव घेतलेले आहेत त्यांनी, त्या जिल्ह्यामध्ये आता सध्या तरी आम्ही आमचा डबल कोटा अवेलेबल होणार नाही. आता नवीन कोटा कधी अवेलेबल होईल हे कंपनींना पण माहित नसतं. तर ही खूप म्हणजे आता सांगण्याचा सांगण्याचा प्रयत्न करायला गेला आपण तर ना महावितरणकडे याबद्दल व्यवस्थित उत्तर आहे ना कंपन्यांकडे याबद्दल व्यवस्थित उत्तर आहे. तर शेतकऱ्यांनी आपला आपला विचार स्वतः करून जे आपल्याला जर आवडत नसेलच कंपनी तर थांबावे, काही प्रॉब्लेम नाही. त्यांचा अर्ज आता बाद तर होणार नाही असं माझ्या तर वाटत आहे, कारण की महावितरण पण सांगत आहे की अर्ज नक्की आम्हाला माहित नाही याबद्दल आणि कंपनी सांगत आहे की आम्हालाही नक्की माहित नाही. तर आपण स्वतःच्या बुद्धीने विचार करून या गोष्टीचा नक्की विचार करावा आणि व्हिडिओ कमेंट करताना विचार करा की जो माणूस आपल्याला माहिती देत आहे तो आपल्याला काहीतरी माहिती पुरवण्याचा प्रयत्न करत आहे, तो आपल्याला चुकीची माहिती आम्हाला तुम्हाला चुकीची माहिती सांगून काय आम्हाला कोण पैसे देत नाही, ही पण गोष्ट नक्कीच सत्य आहे. व्हिडिओ आवडला नसेल तर कमेंटमध्ये सांगा सर या या प्रॉब्लेम या या गोष्टींबद्दल जे आहे ते आहे. पण आमचा <clears throat> आमचा व्हिडिओ बनवण्याचा असा हेतू नसतो की तुम्हाला चुकीची माहिती द्यावा. एवढ्या लोकांनी आपल्याला सबस्क्राईब केलंय आणि एवढ्या लोकांना आपण चुकीची माहिती पुरवावी, एका व्हिडिओ मध्ये चुकीची माहिती सांगून असे काय फायदा होणार आहे आम्हाला, ही नक्कीच विचार करण्याची गोष्ट आहे. धन्यवाद.